एवढं झाडं असणारं, स्वच्छ रस्ते असणारे, फुटपाथ असणारं, एक चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग असणारं शहर मला फार क्वचित बघायला मिळालं आणि ते बारामतीमध्ये पाहायला मिळालं. म्हणजे त्यांनी फारच मला चढवलं, त्यांनी चंदीगडचीच उपमा दिली. अरे चंदीगड में भी ऐसा नहीं है दादा, इसमें है. ठीक आहे, त्यांचा तो अधिकार आहे, त्यांनी काय सांगावं. आम्हालाही असं सांगितलं की थोडासा तीन हत्तीचं बळ आमच्या अंगात चढतं, आम्हाला वाटतं की नाही अजून जोरात झालं पाहिजे. आणि इथं ही वास्तू करत असताना आपल्याला पंचायत समितीला आपल्याला मधी मी परवाच पंकजाताईंनी विमानातनं पुण्यावरून इथपर्यंत पण इथं एकत्र आलो, नंतर परवा माझ्याबरोबर त्या बीडला पण होत्या, तेव्हा म्हणलं ताई त्यावेळेस तुम्ही ग्रामविकास खात्याच्या मंत्री झाल्या आणि माझं राहिलेला निधी थांबला आणि माझं पाच वर्ष पंचायत समिती थांबली. पुन्हा मग मला वाटतं बदल झाला आणि मग ती राहिलेली आपण पूर्ण केली. बारामतीमधली एक आदर्श वास्तू पंचायत समितीची म्हणून हिच्याकडे बघितलं जातं.